Yoddha news channel.
भजनानंदीची शिवानंद सागर गोरडे राज्यस्तरीय भजनरत्न पुरस्काराने सन्मानित. पुणे खेड प्रतिनिधी दत्ता भगत. राष्ट्रसेवा परिषद पुणे व मायबोली पुणे या दोन्हीही सामाजिक संस्थांच्या विद्यमाने 39व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने विविध सामाजिक, साहित्यिक व सांस्कृतिक क्षेत्रात विशेष अनमोल कार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना 8 फेब्रुवारी 2026 रोजी पत्रकार भवन पुणे येथे राज्यस्तरीय पुरस्कारांनी गौरविण्यात आले. यावेळी राष्ट्रसेवा परिषद संस्थापक ज्येष्ठ साहित्यिक श्री परमेश्वरजी उमरदंड, राष्ट्रसेवा परिषद पुणे अध्यक्ष तेजस्वी आमले, मराठबोली अध्यक्ष श्री शिवाजी भापकर, मराठबोली कार्याध्यक्ष श्री साहेबराव पवळे, उपाध्यक्ष सौ धोंगडे, सरचिटणीस सचिन कुरकुटे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम आनंदात पार पडला. सांस्कृतिक क्षेत्रातील पुरस्कारांमध्ये सन 2026चा राज्यस्तरीय भजनरत्न पुरस्कार खेड तालुक्यातील भजनानंदी चिरंजीव शिवानंद सागर गोरडे यांस बहाल करण्यात आला. पुरस्कार घेतेवेळी शिवानंदने सद्भावना व कृतज्ञता व्यक्त करताना पुरस्काराचे श्रेय भगवान श्री ज्ञानोबा तुकोबा, श्री गुरु स्वरभास्कर हाभप, श्री महेश्वरजी भगुरे गुरुजी, ज्येष्ठ भगिनी सारेगमप चॅम्प ज्ञानेश्वरी दिधी गार्गे, माता-पिता, संपूर्ण गोसासीकर व समग्र भजनप्रेमी प्रोत्साहित परिवार यांस समर्पित केले. शिवानंद हा सद्यस्थिती आळंदी देवाची येथील CBSE Priyadarshini English medium school या शाळेत इयत्ता सहावी या वर्गात शिकत असून शाळेतील प्राचार्य, वर्गशिक्षक, सहाय्यक हे सर्व गायन कलेसाठी नेहमीच प्रोत्साहन देत असतात. याच शाळेने आयोजित केलेल्या 2023 मधील खुल्या आळंदी किड्स गॉट टॅलेंट स्पर्धेत शिवानंदने गायन या कलेसाठी विजेता पुरस्कार प्राप्त केला होता. त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या खेडमधील मलघेवाडी राज्यस्तरीय भजन स्पर्धेत सुद्धा शिवानंदने सर्वोत्कृष्ट बालगायक हा बहुमान मिळविला होता. सध्या आध्यात्मिक शालेय शिक्षणासाठी श्री क्षेत्र आळंदी देवाची येथे वास्तव्यास आहे. राष्ट्रसेवा परिषद आणि मायबोली या दोन्ही संस्था महाराष्ट्रातील कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील अंधारातील दिव्यांना प्रकाश झोतात आणतात, जसे शिंपल्यातील मोती शोधतात. या दोन्ही संस्थेची ही निस्वार्थ सेवा खरोखरच आगळी वेगळी आणि निरपेक्ष अशी आहे. संस्थेनं पुरस्कार्थीप्रती सद्भाव व्यक्त करताना शिवानंदनं अल्पवयात केलेली स्वरसाधना, प्राप्त केलेले विविध पुरस्कार, भजन कीर्तनातील सुरेल साथ, श्रवणाचा व्यासंग याचबरोबर शालेय शिक्षणातील प्रावीण्य यांसारख्या गोष्टींची दखल घेऊन सदर पुरस्कारासाठी सन्मानित केले. या कार्यक्रमात सर्वांना प्रेरणा आणि मार्गदर्शन म्हणून ज्येष्ठ निवृत्त पोलीस अधिकारी माननीय श्री तुकाराम चव्हाण सर यांची मुलाखत सर्वांना देशभक्तीप्रती जागरूकता व मार्गदर्शन करणारी ठरली. तर कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी देशभक्ती, समाज सुधारणेप्रती व साहित्य आणि संस्कृतीप्रती एकनिष्ठ राहून आदर्श समृद्ध जीवनाच्या प्रवासाची शपथ घेतली.
कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदी क्वची दिगंबरे मनोविनोद मे तु वस्तुनि. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणा मणिप्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मलंद सिंदुर स्फुरत्पगुत्तरीय मेदुरे मनोविनोद अद्भुत बिभर्तु भूत भर्तरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.